या ठिकाणी जाळ फेकून मासे पकडत आहेत. बघा, या नदीमध्ये खूप मासे आहेत आणि आता ज्यांनी जाळ टाकलेलं आहे, आता ते जाळ ओढत आहेत. या नदीमध्ये खूप असे मासे आहेत. बघा, थोडं थोडं जाळ ओढत आहेत. जाळ आता बघा, जाळ्यातही उड्या मारत आहेत मासे. मासे पण भरपूर आलेले दिसत आहेत आपल्याला. बघा, खूप मोठे मोठे मासे आलेले दिसत आहेत. भरपूर मासे आलेत जाळ्यात. छोटा मासा त्यांनी परत फेकून दिला पाण्यात. बघा बघा या ठिकाणी मासे वर काढलेले आहेत. खूप मोठे मोठे मासे दिसत आहेत. एक एक मासा एक ते दीड किलोचा तरी असेल. बघा, या ठिकाणी दोन दोन मासे तर काढले त्यांनी जाळ्यातून. खूप मोठे मोठे मासे आले जाळ्यात. हा ओढून चालला होता. तीन मासे, चार, पाच छोटेही मासे आलेले दिसत आहेत, पण ते छोटे मासे परत हे नदीत फेकत आहेत. पाहू शकता छोटे मासे. खूप मोठे मोठे मासे आहेत नदीत मित्रांनो. बघा, छोटे मासे त्यांनी फेकून दिले पुन्हा नदीत.